बैलाच्या अं, मेहनतीनं जी शेती होती ती ट्रॅक्टरनं होत नाही.
हं. बर.
मी शेतकऱ्यांना एवढं सांगेन की जेवढी आपल्याला होता होईल एवढी बैलानं शेती केली पाहिजे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतीला पर्यायच नव्हता, परंतु हा पर्याय या ठिकाणी काही बैलाची जागा ट्रॅक्टरनं घेतली, ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेती केली जाते. परंतु आमच्या टेंभुर्णीसारख्या बेंबळे भागामध्ये अ, अजूनही बैलाने शेती केली जाते. आणि आज बैलपोळा शेतकऱ्यांचा खरं तर सण, हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. खरं तर नाद पाहिजे तो म्हणजे बैलांचा आणि जनावरांचा, ते पण देशी. तर आपण या ठिकाणी डॉक्टर हुलगे आहेत, अ, त्यांना पहिल्यापासूनच शेती आणि शेतीबरोबरच जनावरं आणि बैल गाय असतील, देशी गाय खो जपण्याचा आवड आणि त्या आवडीतून त्यांनी पण बैलगाडा शर्यत असेल ते महाराष्ट्रामध्ये ज्यांचा Alto आहे त्या अल्टोच्या नावानं हे बेंबळे परिसर सगळं ओळखलं जातं आहे. आणि तो अल्टोशी आपण परिचय करणार आहोत आणि डॉक्टरांना विचारणार की वंशावळ त्यांची जी आहे त्या अल्टोची आई आहे, अ, त्यांचा भाऊ आहे, अ, हे सर्व या ठिकाणी आहेत. आणि जन जनावरं जपणं हे पण एक नादच पाहिजे, नादाशिवाय काय होत नसते. डॉक्टर साहेब, अ, काय सांगाल की तुमची पहिली ह्या अल्टोची आई कुठे आहे?
ही अल्टोची आई आहे, ही अल्टोची आई आहे.
हे हां
ही ही जी अं, आई एक होती, तिची आई आमच्या सासऱ्याने आंदण दिलेली होती आणि त्या हा हा लग्नामध्ये आंदण दिलेली होती त्या गायला.
हां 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 लग्नात लग्नात हां
मग ती ही कालवड झालं, मग ही कालवड झाल्यानंतर मग आम्ही त्यांची गाय रिटर्न दिली आणि ही कालवड आम्ही ठेवली.
हं, हां बर
ह्या गायची बारा येतं झालेत.
बर
बारा येतातले ही जी जवळजवळ आठ अं, खोंड आहेत आणि त्या आठ खोंडातली आपली तर चालूला आता सध्याला तीन खोंड आहेत आणि त्याच्या अगोदरची खोंड आपण विकली.
हां हं, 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 हं,
ज्यावेळेस बैलगाडी क्षेत्राचं बंदी आणली त्या बंदीच्या काळामध्ये खोंड विकली गे, म्हणजे शर्यत बंद होती त्या काळात आपण ती खोंड विकली.
हं, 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 हं,
पण त्याच्यानंतर चालू झाली बैलगाडी शर्यत, त्यानंतर मग आपण अं, बैलगाडी क्षेत्रात अं, बैल खोंड पळवायची आणि त्याची वंशावळ कुठंतरी जीवन ठेवायची.
हं,
त्याचं जे काय अं, मोडीला जे खेळ आलेला आहे ते कुठंतरी आपण नावारूपाला आणलं पाहिजे, ह्या उद्देशाने हे चालू ठेवलं पुन्हा पुढं.
हं. बर, चालू ठेवलं. तुम्हाला ह्या शेती तर तुम्ही डॉक्टर आहात आणि डॉक्टर बरोबर शेतीचा व्यवसाय आणि शेती म्हणलं की जनावर हे संकल्पना कशी तुम्हाला आली, का पिढीजातच नाद होता?
आपल्याला आमचं प- पहिली गोष्ट आमचा व्यवसायच मेंढपाळांचा आणि मेंढपाळा असल्यामुळं आम्हाला पहिलीच जनावरांची गुढी होती.
हां हं.
आणि आमचं काय असं पूर्वज काय कोण लय अं, चांगल्या नोकरीला हे कोण नव्हतं. आम्हाला पहिल्यापासून शेतीचा आणि जनावरांचा नाद.
शेती नाद, बरोबर.
आणि आपण दहावी झाल्यानंतर बारावी केली. बारावी नंतर मग आपण कुठलं क्षेत्र निवडायचं म्हणून आपण अं, पशुसेवा डॉक्टर जे असं करायचं म्हणून ते आपण क्षेत्र निवडलं.
हं.
आणि त्या क्षेत्रातनं आपण ही ही जात मोडखळीला आली ना पाहिजे असा आपण डोक्यात एक उद्देश ठेवला.
आता मेंढरं आहेत का?
आता मेंढर नाही, शेळ्या आहेत.
शेळ्या आहेत.
हां,
म्हणजे मेंढरं तुम्ही पारंपरिक ह्याच्यातनं पुढे गेला तसे मेंढरं पण पाठीमागे राहिले, मागे राहिले.
मागे राहिली. आमचं तसं मूळ गाव अं, बादलेवाडी.
हां.
तिथं आमचे दोन आजोबा आणि इकडे तीन आजोबा मेंढरे चारत चारत आली आणि स्थायिक हितच झाली आमची.
क्या बात. तर Alto जे आहे, आपण आता मेन मुद्द्याकडे बोलूया की Alto जे आहे त्या Altoला तुम्ही कशा ट्रेनिंग दिली आणि महाराष्ट्रामध्ये बेंबळे गावाचं नाव बैलगाडा शर्यतीमध्ये कसं आणलं आणि अं, आता कुठं कुठं शर्यत मारली तुम्ही?
आता चालूला आम्ही इथं देवळालीत मारली. आदत अं, मध्ये झाले, पण दुसरा झाल्यापासून आम्ही पहिलीच अं, देवळालीला मारले कर करमाळ्याला.
हं.
आणि तिथनं आलो की तो त्याला लंपे झाला.
हं.
लंपी तर आम्ही दोन महिने असं त्याला रेस्टवरच होतं.
बर.
त्याच्यानंतर मग पुन्हा चालू झाली. मग आम्ही चोराडे आसन, अं, इथं मिटकलवाडी आमदार केसरी, तुळजापूर, करमाळा, इथं बेंबळ्यातलं असं आम्ही फायनलला घेतलेले आहेत गुलाल त्याचे.
हं. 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 बरं बरं. आता बैलपोळा आहे, एकीकडे बैल कमी होत चाललेले आहे, शेती पण आता आधुनिक पद्धतीने मग ट्रॅक्टरने केली जाते, याबद्दल दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
नाही, शेतीसाठी ट्रॅक्टर बी आवश्यक आहे, पण बैलासारखी शेती ट्रॅक्टरनं होऊ शकत नाही.
हं.
जी काही अं, बैलाच्या अं, मेहनतीनं जी शेती होती ती ट्रॅक्टरनं होत नाही.
हं. बरं.
मी शेतकऱ्यांना एवढं सांगेन की जेवढी आपल्याला होता होईल एवढी बैलानं शेती केली पाहिजे.
पहिल्यांदा शेती केली पाहिजे.
हां,
कारण पहिल्यापासून जर खरं तर शेतीला नाळ जोडली म्हणजे ते बैल आहे आणि त्या जुन्या काळापासून जवळजवळ हजारो वर्ष झाले असतील ज्यापासून शेतीची संकल्पना सुरू झाली, शेती पिकायला लागली तेव्हापासून सगळं खळं असेल काय असेल शेतीचे काम असते ते बैलानेच केले जायचे. आता बैल कुठंतरी काळानुसार एकविसाव्या शतकात दुर्मिळ झाली, परंतु डॉक्टर हुलगे यांनी ही परंपरा या ठिकाणी जपली आणि एक बेंबळेगावला आणि आपल्या महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला. आपण या टाय साईडला जर बघितलं तर तो Alto जे आहे तो कशा पद्धतीने आहे, जवळपास तो आज अ, किती महिन्याचा झाला सर ते?
आता त्याला अं, सत्तावीस महिने झाले.
सत्तावीस महिने झाले.
हां, सत्तावीस.
आणि त्याच्यानंतर त्याचा भाव कुठे आहे?
त्याच्या पलीकडंच आहे. या गाईचं त्याच्या आईचं वैशिष्ट्य आहे, एकदा विली की ती पंचवीस ते तीस दिवसात माज करते.
हं.
त्यानंतर मी सिमेनच भरतो त्याला.
हां.
सिमेन भरले की ती उलटत नाही.
हां.
जवळजवळ ही सत्तावीस महिन्यातली ही तीन पिल्लं आहेत त्याची.
बर, सत्तावीस महिन्यातले.
हां, सत्तावीस महिन्यात.
तर अशा पद्धतीने एक रुबाबदार असं व्यक्तिमत्व म्हणलं खरं तर बैलाला किंवा एखाद्या पैलवानला कसं जपायला लागतंय त्या पद्धतीनं यांना पण खुराक असेल काय असेल ते पण जपलं जाते. डॉक्टर साहेब, यांना खुराक साधारण Altoला किंवा काय असतं?
Altoला आता सध्याला पाच लिटर दूध आहे.
हं.
सकाळी अडीच लिटर, संध्याकाळी अडीच लिटर.
हं.
आणि बाकीचं मग उडदाची डाळ आहे, अं, हिंद केसरीची पेंड आहे, खपरी पेंड आहे, अं, सातू आहे, परत अं, मकाचा भरडा आहे.
हं. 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 हं.
आणि आपल्या करडीची क- करडी पेंडीचा भुसा आहे.
एवढं खुराक द्यायला लागतं रोज.
हो, खोराक एवढा आहे.
खरं तर एक पैलवान अं, झोपल्यासारखं जोपासल्यासारखाच असतं. प पैलवान पण आपल्या व- ह्याचं नाव करतो महाराष्ट्रामध्ये, हिंद केसरी असेल, महाराष्ट्र केसरी असेल, त्या पद्धतीने सुद्धा हे Alto अं, या ठिकाणी बेंबळेकरांचं नाव पण जोपतोय. आणि हे जनावरं जर आपण पाहिले तर कशा पद्धतीने या ठिकाणी आहेत. आणि पाठीमागच्या बाजूला अं, त्यांनी आणलेले हे अं, जे गाडी आहे बैलगाडा शर्यतीमध्ये वापरले जाणारे ते पण या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीनं हे असणारे बघा गाडी कशी एकदम महाराष्ट्रात कुठे जरी गेलं तर ही बैलगाडी आणि नाद बैलगाडा शर्यतीचा, अशी ही बैलगाडा शर्यत. आणि एकीकडे शेतकऱ्यांचा जो सण आहे तो म्हणजे बैलपोळा, हा अति उत्साहानं या ठिकाणी गावामध्ये पारंपरिक वाद्यातून यांची मिरवणूक काढलेली आहे. आणि एक दिवस बैलांसाठी किंवा एक दिवस अ, त्यांच्यासाठी दिलाच पाहिजे, कारण वर्षातून एकदा सण, कारण बैलावरती शेती पहिले अवलंबून होते आणि बैलांनी जर कष्ट नसतं केलं तर पर्यायानं हा झाला नसतं. परंतु ही जागा ट्रॅक्टरने घेतली असो तरीसुद्धा नाद फक्त काय पाहिजे की गुरांचा, जनावरांचा आणि देशी खोंडांचा नाद या ठिकाणी आपल्याला पाहिजे. मी कॅमेरामन अण्णा पवारसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.